सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या स्मारक व शिल्प सृष्टी करण्यासाठी निधीची तरतूद करण्याची आमदार उत्तमराव जानकर यांची मागणी. माळशिरस तालुक्यातील सरसेनापती संताजी घोरपडे यांचं स्मारक व शिल्पसृष्टी करण्यासाठी निधीची तरतूद करण्याची मागणी आमदार उत्तमराव जानकर यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे केली आहे. ही मागणी केली असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यावर पर्यटन मंत्री यांना तपासून अप्रमाण कार्यवाही करण्याचे आदेश दिले. याबाबत नामदार एकनाथराव शिंदे यांच्याकडे केलेल्या मागणीत आमदार उत्तमराव जानकर यांनी म्हटलंय की मौजे कण्हेर इस्लामपूर संगमावरती तालुका माळशिरस इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी जीर्णावस्थेत आहे. छत्रपती संभाजीराजे यांचे नंतरच्या काळामध्ये स्वराज्य संपवण्याकरता औरंगजेबाच्या रूपानं महाराष्ट्रावर फार मोठं संकट आले असताना शूरवीर सरसेनापती संताजी धनाजी या जोडीनं ते संकट परतवून लावण्याचा महान पराक्रम केलेला आहे. सरसेनापती संताजी घोरपडे यांचं शौर्य इतके की त्यांनी औरंगजेबाच्या चार लाख सैन्यामध्ये घुसून थेट औरंगजेबाच्या छावणीच्या तंबूचे कळस कापून आणले. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये एक आशेचा किरण निर्माण झाला आहे. जनतेच्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचं काम त्यांनी केले. या पडत्या काळामध्ये स्वराज्य म्हणजेच महाराष्ट्र वाचविण्याचं महान कार्य त्यांच्या हातून झालेलं आहे. माळशिरस तालुक्यातील शंभू महादेवाच्या डोंगर रांगेमध्ये तळ पडला होता. अशावेळी स्वराज्य निष्ठावान स्वामी भक्त सरसेनापती संताजी घोरपडे यांना दगाफटका होऊन मौजे कण्हेर इस्लामपूर संगमावरती तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर येथील ओढ्याकाठी त्यांना दिनांक अठरा जून सोळाशे सत्त्याण्णव रोजी वीर मरण आलं. आज त्या ठिकाणी त्यांची समाधी जीर्ण अवस्थेत आहे. सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या कार्याचा सन्मान व्हावा, गौरव व्हावा म्हणून त्यांच्या कार्याला साजेसे असे भव्य स्मारक व भव्य शिल्पसृष्टी मौजे कणेर इस्लामपूर संगमावरती तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर इथं व्हावी अशी येथील ग्रामस्थांची मागणी आहे. त्यासाठी दहा कोटी रुपये निधी उपलब्ध करून द्यावा.